Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
खरडून वाहून गेलेली क्षेत्र तिथले दाखवलेत.
हा, ती कशी दाखवा?
हा,
हा, दाखवा जरा इकडे. हा, मग तलाठी काय म्हटलंय?
तलाठी म्हटले नोंद करून घेतली का रजिस्टरवर, तिकडे गेल्यावर काय आमच्या शेतातून पाणी नाही गेलं म्हणून नाही दाखवलं ना. त्या इथून तीन आमच्या शेतातून पाणी गेलं नव्हतं म्हणून दाखवलं नव्हतं त्यांनी.
काय काय
मी पूर्णचे जितक्याचे रिअल नुकसान झाले का तितक्याचे गट सांगितले साहेबाला, सगळे सांगितले तेव्हा साहेबांनी लावले.
सगळे सांगितलं. मग तेव्हा साहेबांना लावले.
मग अजून ते जर अजून कोणी जर दहा पाच देऊन काही देऊन जर ग- पाणी इकडं तिकडं सरकेलं तर काय सांगू शकत नाहीत आम्ही, कारण की आम्ही काय तिथं बघू शकत नाहीत.
अरे बापरे बापरे, म्हणजे कसं असतं <laughs> चेष्टेत
पाणी कुंकट पण जातंय पैशावर, पैशाच्या पैसे दिले ना पाणी कुंकट बी जातं. इथून तीन किलोमीटर पण पाणी जातंय शेतात.
असं आहे का आता?
हा, पण पाचशे मीटरवर पाणी जाऊ शकत नाही पैशावर, नाही जाऊ शकत साहेब.
पाचशे मीटर अंतरावर पाणी जाऊ शकत नाही, पण मात्र खिशात पैसे तर कागदावर ते पाणी तिथपर्यंत पण जाते.
जाऊ शकतं, मी बघितलंय रिअल मध्ये बघितलंय मी, गट लावलेले मी बघितलंय तिथं गेल्याच्या नंतर.
हा शून्य तुम्हाला दिसतो ना, हा यांच्या अकाउंटवर नाही, हा यांच्या नशिबातच आलाय की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मुद्दामून मला पुन्हा हातात घेऊन मी म्हटलं तुम्हाला दाखवा हा विषय.
दिवाळीचं काय आता सगळं वाहून गेलं, काय करणार आणि दिवाळीला? सगळं कष्ट केलेलंच व्हायला गेलं ना. सगळं होतं तेवढं गेलं, नेलं निसर्गाने हातातलं, हाती आलेलं पीक नेलं सगळं. सगळं कष्ट केलं, खर्च केला, ओटी करून यायचंच राहिलं होतं फक्त.
काढायचं राहिलं
हा, वर्षा पाणी येतं पण यंदा लई जास्ती आतीच आलं.
काहीतरी तर मिळालं असं.
काहीच नाही साहेब, आम्हाला काय असं काय सरकारवर थोडंच आदूळ घ्यायचं हवस आहे किंवा काहीच, आम्हाला रुपये पण नाही ना भेटला. आता भेटल्यावर आम्ही भेटलंच म्हणत ना, काय सरकार आमचे थोडेच विरोधक आहेत आणि बाकीचे जवळचे आहेत आम्हाला.
बीडमध्ये आल्यानंतर कळलं की सोयाबीन भिजला हे ठीक आहे, पण बोंड कापसाची काय झालीत बघा आता. ह्याच्यामध्ये एकेकाळी बोंड अळी लागायची, त्याच्यावरती पिकावरती कीड पडायची, पण आता ह्या बोंड पूर्ण भिजलीत, ह्याला आतून बुरशी लागली आणि हे पूर्ण कामातून गेलं. मी आत्ता बीडपासून थोडं पुढं आलं की पेंडगाव लागतंय, पेंडगाव फाट्यावर आतमध्ये वळलं की ह्या एका गावामध्ये आलं. शेतीचं नुकसान झालं वगैरे इथपर्यंत सगळं ठीक आहे, म्हणजे आता त्या गोष्टी तर पंचनाम्यामध्ये हळूहळू येतीलच, पण मदत नाही मिळाली आणि त्यावर पुढं पंचनाम्यांची काय परिस्थिती आहे हे तुम्ही आता इथं ऐकलं, तुमचे भुवया उंचावतील आणि मुद्दाहून इथं वावरत त्यासाठी लोकांना भेटायला. नमस्कार, तुमचे काय?
नमस्कार. हो,
नमस्कार, किती वर्षापासून करत आहे?
आता वीस एक वर्ष झालं शेती करतोय मी.
वीस एक वर्षाला शेती करते.
हो.
किती पट्टा आहे मोठा तुमचा आता?
आता हे दहा एकर आहे, दोनशे बेचाळीस गट नंबर.
बऱ्यापैकी शेती तुमच्याकडे.
हो
आता कापूस तर झोपलेला दिसतोय मला समोर सगळा.
हो हो.
पैसे किती मिळाले?
पैसे काय आणखी रुपये मिळाला
सरकार म्हणते की दिले, आले असतील की.
नाही ना, खात्यावर काय चाल नाही.
हम्म? खात्यावर काहीच झालं नाही पैसे.
नाही ना.
पंचनामा झालाय.
पंचनामा तलाट्याने नुसता कच्च्या रजिस्टरवर घेतलं, दाखल केला का नाही हे काय आम- त्यांना फोटो पाठविलेत.
हा,
मग काय केलं आता येईन मदत समजा, जेव्हा गावाला येईन तेव्हा आपल्याला बी.
आपण झाली का दिवाळी आली की?
मग आणखी काहीच नाही दिवाळीला.
तीस सप्टेंबरला फोटो टाकलेले तलाठी साहेबांनी.
या साहेब, काय मॅटर आहे दाखवा मला.
तीस सप्टेंबरला
तुम तु, तुमचं नाव सांग. काय तुम्ही?
माझं नाव मकरंद नारायण सावंत आहे.
तुमची जमीन कुठे?
माझी जमीन ही रोडच्या पल्याडच आहे लगेच.
किती तुमची?
माझे तीन एकर आहे.
तीन एकर आहे.
हम्म.
हा, मग काय झालं आता?
पंचनाम्याचे फोटो तलाठी साहेबाला टाकलेले आहेत आम्ही तीस सप्टेंबरला. ह्या का हे खरडून वाहून गेलेली क्षेत्र आहे तिथले दाखवलेत.
हम्म हा, तिकडचे दाखवले.
हां,
हा, दाखवा जरा इकडे. हा, मग तलाठी काय म्हटलंय?
तलाठी म्हटले नोंद करून घेतली कच्च्या रजिस्टरवर. तिकडे गेल्यावर काय आमच्या शेतातून पाणी नाही गेलं म्हणून नाही दाखवलं. त्या इथून तीन आमच्या शेतातून पाणी गेलं नव्हतं म्हणून दाखवलं नव्हतं त्यांनी.
काय काय म्हणजे इथे आले, पंचनामा केला.
हा,
ताई या की, तुम्ही सोबत आहे का? या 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 या. हा, काय म्हटले?
इथं आमच्या शेतात दोनशे बेचाळीस गट नंबरमध्ये आणि दोनशे पंच्याण्णव आमचा लगतच आहे.
बाजूला रस्ता आहे फक्त मध्ये.
हा, फक्त दोघा भावाच्या मध्ये रस्ता आहे.
हा हा
तर इथं पाणी आलंच नव्हतं असं तलाठी साहेबांना दाखवलं. नंतर मी दोन चार दिवसांनी गेलो, तर मग तिथं मी गेल्याच्या नंतर मी म्हणलं साहेब तुम्ही नकाशा काढा आणि दाखवा आम्हाला की इथून पाणी गेलंय का नाही.
हा
तो आमच्या ठीक तीन किलोमीटर पाणी गेलंय शेतात आणि नदी सिंदफणापासून पाचशे मीटरवर पाणी आलं नाही असं दाखवलं होतं.
हा
मी स्वतः वैयक्तिक जाऊन तिथं नोंद केली दोनशे बेचाळीसची आणि दोनशे पंच्याण्णवची, म्हणजे पूर्णच पट्ट्याची लावली.
हा.
मग मी इथून तिथून
म्हणजे तलाठी इथं आले होते.
आले होते
इथं आल्यानंतर काय केलं तुम्ही म्हटले?
कच्च्या रजिस्टरवर
रजिस्टर कार्ड म्हणले सांगा तुमचं किती गेलं काय बघा.
हा, काय झालं?
आम्ही म्हणलं त्याने रोडवरूनच बघितलं, म्हणले चिखल आहे वावरात यायची गरज नाही.
हा हा,
सांगितलं फोटो पाठा, फोटो पाठविले.
मग
पण नंतर आम्ही कशाला भेट घेतली त्यांची, घेतलीच नाही.
नाही की तुम्हाला वाटलं झालं.
झालं. नंतर हे गेल्यानंतर
आणि मग तू गेला का तिकडं?
नंतर मी गेलतो. हा,
अरे हुशार आहे इकडे.
नंतर गेलं याला म्हण.
नंतर मी ह्याला फोन करून सांगितलं की अरे भाऊ म्हणलं तुझ्या शेतातून पाणीच नाही गेलं म्हणून दाखवलंय.
हा,
तलाठी साहेबांना म्हणलं नकाशा काढा, तुम्हाला मी सिंदफणा कुठून फुटली होती ते दाखवतो लगेच. मग मी म्हणजे निक्क्या नुसता एकटाच नाही गट नंबर लावला दोनशे बेचाळीस, तर मी पूर्ण जिथून साखळी फुटली तर रिअल मध्ये मी पूर्ण खाली सिंदफणाला जिथपर्यंत भेटते तिथपर्यंत लावले गट.
बरोबर, लावून घेतले सगळे.
हा, पूर्ण गट लावले जिथपर्यंत साखळी फुटली रिअल मध्ये तिथपर्यंत. मी असं नाही की एक फक्त दोनशे बेचाळीसच गट नाही लावला, मी मी पूर्णच जितक्याचे रिअल नुकसान झाले का तितक्याचे गट सांगितले साहेबाला, सगळे सांगितले.
नाही मग आता हा हा सगळे सांगितले. मग तेव्हा साहेबांना लावले.
तेव्हा साहेबांनी लावले. मग अजून ते जर अजून कोणी जर दहा पाच देऊन काही देऊन जर पाणी इकडं तिकडं सरकिलं तर काय सांगू शकत नाहीत आम्ही, कारण की आम्ही काय तिथं बघू शकत नाहीत.
अरे बापरे बापरे, म्हणजे कसं असतं <laughs> चेष्टेत
पाणी कुंकड पण जातंय पैशावर. पैशाच्या पैसे दिले ना पाणी कुंकड बी जातं. इथून तीन किलोमीटर पण पाणी जातंय शेतात.
असं आहे का आता?
हा, पण पाचशे मीटरवर पाणी जाऊ शकत नाही पैशावर, नाही जाऊ शकत साहेब.
पाचशे मीटर अंतरावर पाणी जाऊ शकत नाही, पण मात्र खिशात पैसे तर कागदावर ते पाणी तिथपर्यंत पण जाते.
हा जाऊ शकतं. मी बघितलंय, रिअल मध्ये बघितलंय मी, गट लावलेले मी बघितलंय तिथं गेल्याच्या नंतर.
अरे बा,
आणि वैयक्तिक मग आमचे मावस भाऊ हे, मी असं म्हणत नाही की मावस भावाचेच गट लावा तिथं, मी पूर्ण जे क्षेत्र आहे आमच्या इकडं ह्यांची भावकी ते पूर्ण शिवार लावलं.
हा हा जे शिवा हा त्या उसापासून तिकडं पण. हा
हा नाही नाही, जिथून रिअल साखळी फुटती तिथून शिरसपासनं गट लावले इकडं.
ओके ओके ओके. अरे बापरे, तुला किती पैसे आले मला ते सांग. तुझं पाण्याखाली गेलं ना पण
एक रुपया माझं खातं होल्ड आहे अजून, होल्ड पण नाही निघलं खातं. मी बँकेत बी गेलतो.
ते केवायसी आणि हे करून घेतलं ते झालंय.
हा पूर्ण झालंय माझं. हा
बरं, पीक विम्याची काय परिस्थिती महाराज? तुम्ही भरलेला आहे,
का पीक भरलेला आहे पण आला नाही. हा, भरलेला आहे, केवायसी केलेली, काय आलं नाही आणखी.
केवायसी पण केली.
हो.
अरे पण सरकार म्हणते राव पैसे आले पैसे. एक मिनिट, काय हे?
एक रुपया पण नाही आला खात्यावर. ज्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्याच बँकेचं खातं आहे आणि होल्ड आहे माझं परत.
हा, State Bank of India, स्टेट बँक ऑफ इंडियाला पैसे येतात.
हा हा बँक होल्ड पण काढत नाही, एक रुपया पण नाही, होल्ड आहे खातं.
किती आहे अवेलेबल बॅलन्स? शून्य.
हा सरकार तर म्हणलं होल्ड खाते ठेवू नका, आणि बँकेवाल्याने अजून होल्ड काढच नाही माझं. मी जाऊन आलो शनी आता गुरुवारी, गुरुवारी जाऊन आलो बँकेत, पण होल्ड नाही काढलं अजून माझं, नाही काढलं, होल्ड आहे माझं खातं कृषी लोनमुळं.
हा असंच ठेव. हा नाही काढलं बँकेने. बरोबर, असं झालंय का मॅटर? एक मिनिट, दाखवायचं मला ते मुद्दामून दाखवायचं याच्यासाठी. हा शून्य तुम्हाला दिसतो ना, हा ह्यांच्या अकाउंटवर नाही, हा ह्यांच्या नशिबातच आलाय की काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मुद्दामून मला पुन्हा हातात घेऊन मी म्हटलं तुम्हाला दाखवा हा विषय. आता दिवाळी पहाटे उद्या, म्हणजे खरंच दिवाळी सुरू होईल नाही का?
हो.
या ताई, तुम्ही पण वावरात कसता का?
हा, कष्टच करतो ना आम्ही.
हा, कष्टच करते.
हा, दिवाळीचं काय आता सगळं वाहून गेलं, काय करणार आम्ही दिवाळीला?
काय मग यंदा दिवाळीचं? हा
सगळं कष्ट केलेलंच व्हायला गेलं ना, सगळं होतं तेवढं गेलं, नेलं निसर्गाने हातातलं, हाती आलेलं पीक नेलं सगळं.
हा
सगळं कष्ट केलं, खर्च केला, ओटी करून यायचंच राहिलं होतं फक्त.
काढायचं राहिलं फक्त.
हा, वर्षा पाणी येतं पण यंदा लई जास्ती आत्तीच आलं.
नाही, परिस्थिती जी हवी तशी होती तर काय.
वर्षा नुकसान होती लाखाची पन्नासाची, पण यंदा सात आठ लाखाच्या पुढेच गेली.
बापरे. पोरं तुम्ही दोघं करे काय?
हे माझी मुलं येत.
या इकडं, मुलं ते काय करते ते?
हा, माझी मुलं येत.
इंजिनिअरिंगला सध्या मी इंजिनिअरिंगला पुण्याला.
हा, इंजिनिअरिंगला आहे. कुठे शिकतोय तू?
Polytechnic J S P M.
Okay, Pune. किती खर्च आहे यांचा?
ह्यांचा खर्च लय मोठा येतो ना.
ह्याचा दोन लाख येतो,
साहेब हा या इकडे तुम्ही. हा,
ह्याचा दोन लाख येतो आणि ह्याचा लाख रुपये येतो.
लाख रुपये येतो आता.
तीन लाख रुपये खर्च येतो.
फिया भरलेत काय वर्षी आता?
हो, भरला ना.
त्यावरती भरलेत.
गेल्या वर्षी मुलीचं लग्न केलं, ह्या वर्षी
हो.
लेकीचं लग्न लावून दिलं.
हा गेल्या वर्षी लग्न झालं, ह्या वर्षी डिलिव्हरीला आली, सर्व वाट्यावर पाणी, सगळीकडे पाणीच, घरात पाणी, लहान बाळ होतं, लोकांच्या घरी घेऊन गेलो होतो आम्ही रात्रीच्यालाच, सारी फजिती झाली आमची.
हा हा मला बरं, तुम्हाला ते लाडके बहिणीचे तरी पैसे देतात का?
लाडक्या बहिणीचे दोन महिन्याचे नाही आले, मग नंतर हा आधीचे आले ना, आता एक हप्ता आला, हे गेलेल्या हप्त्यातच आला.
आधीचे आले नाही, आता दिवाळी म्हटल्यानंतर येतीलच ना.
हा सरकार नुसतं म्हणतं दिवाळीला देतो मदत आणि देतो, कशाची देतात आणि काय करतात.
हा बरं, एक आणखी मला आठवतं मागच्या वर्षी आनंदाचा शिधा सगळ्यांना मिळत होता, शंभर रुपये शंभर रुपये दोन हजार मागच्या वर्षी. या वर्षी तुमची काय परिस्थिती?
नाही नाही, शिदा फिदा काही नाही भेटला आम्हाला. असं समजा लोकांनी असं वायाला गेलं म्हणून दिलं, मदत म्हणून दिलं, तर तिथं बी दोनच शिदे आले आम्हाला, दोनच आले आम्हाला.
हा दोन आले तुम्हाला,
म्हणजे शिंपणापेक्षा जादा पाणी होतं आमच्या शेतामध्ये.
बरोबर.
तिथं वरलं एवढा पट्टा का चार एकर ते सुद्धा पाण्यात होता. कांदा व्हायला गेला, वांग माळवं लावलं होतं ते पण व्हायला गेलं, खर्च केलेला सगळाच व्हायला गेला.
ते पण कांदा तर निघालाच, बरोबर बरोबर बरोबर.
काहीच म्हणजे रुपये सुद्धा हातात आला नाही.
हम्म
खर्चिले तर लाखांनी गेले.
कपडे घेतले का पोराला यंदा? नाही नाही गेले
नाही ना घेतले कशाचे कपडे नाही. याला याचायला मंजूर सुद्धा येत नाही, म्हणजे असलं कसलं येणार आम्ही.
ना आता काय ह्याला काय मजूर, आता मी पण तेच बघायला लागलो ह्या कापसाला काय.
मी तुझी माझे नख फुटायला लागले. एखादा याचायला दोन पाता सुद्धा लागत नाही तिळाचे, हे असलं याचायला गेलं तर
हम्म नांगरच फिरवायला लागली.
याचताच येत नाही.
हा
आता काय
अरे बापरे. आणि काय मित्र इकडे बरं, तू तुझं पलीकडे ना,
हा, माझं रोडच्या
हे काय इथं
रोडच्या पलीकडे तुम्ही काय लावलं?
पलीकडून हे असं शेतात पूर्ण पाणी.
हा पाणी होतं त्यावेळी आले होते आमचे इथं कव्हरेजला. मला फक्त हे विचारायचं आहे, मी मुद्दामून यायचं कारण काय माहिती काय, दिवाळीनंतर म्हणजे दिवाळीत काय चाललंय, लोक शेतकऱ्याची दिवाळी काय हे दाखवायचा प्रयत्न होता हा. बरं मला हे सांग, पैसे नाही आले, पीक विम्याचे तरी झाले असेल की तुमचे, काहीतरी तर मिळालं असेल की?
काहीच नाही साहेब, आम्हाला काय असं काय सरकारवर थोडंच आदूळ घ्यायचं हवस आहे किंवा काहीच, आम्हाला रुपये पण नाही ना भेटला.
मला मला ना
आता भेटल्यावर आम्ही भेटलंच म्हणत ना, काय सरकार आमचे थोडेच विरोधक आहेत आणि बाकीचे जवळचे आहेत आम्हाला.
हम्म
आम्हाला सगळे सारखेच आहेत, कुणी नेता आला तरी तितकाच आहे आम्हाला. हा, कुणालाच नाही ना, आम्हालाच काय नाही, नाही कुणालाच
गावात नाहीच का कोणाला भेटले? तुम्हाला आले का?
नाही नाही,
हा तुम्हाला पण नाही आले का? तुमचं वावर कुठे?
माझं वावर हे बाजूला आहे, ह्यांच्या बाजूला सर.
पाणी भरलं होतं का?
पाणी वाड्याचं गेलं पुराचं नाही, कारण की हे नदीचं पंचनामा झालेला आहे.
वड्याचं गेलं पाणी, पुराचं नाही गेलं मात्र. पंचनामा झालाय का मला सांगा? हम्म
पुराचं प- हे जी नदीचं पाणी ते वाड्याचं पाणी घ्यायना म्हणून ते वाड्याचं पाणी तिकडं उलटलं,
हा अरे बापरे,
असं झालं. आणि त्यातली मदत अजून शासनाची कुठलीच नाही.
कुठलीच नाही. बरं एक दोन तीन गोष्टी मला सगळ्यांना इथं उभे आहेत म्हणून सांगा. एक पीक विमाचा विषय, दुसरा एनडीआरएफ सी केंद्राकडून मदत यायची होती ती आहे, त्याच्या निकषामुळे तुम्ही असाल असं मला वाटतं, कारण पाणी शिरलं ह्याचा अर्थ तो एक विषय असेल आणि उभं पीक तुमचं वाहून गेलं म्हटलं तर तुम्ही त्या निकषात असाल असं. तिसरं आहे एसडीआरएफच्या अंतर्गत राज्य सरकारच्या अंतर्गत काही निकष त्यांनी फायनलाइज केले होते त्याचे पैसे. हे तीन, याच्या व्यतिरिक्त सरकार म्हणते आम्ही वाढीव मदत देतोय, हे चार. ह्या चार मधले तुमच्यावरती किती पैसे आले पहिलं सांगा मला.
नाही, एक एक रुपया सुद्धा नाही आला.
एक रुपया पण नाही आला तुमचं साहेब?
नाही, एक रुपया पण नाही, नाहीच नाही.
नाही, तुमचं नाही आलं, तुमचं अकाउंट तुमचं बी नाही झालं, नाही झालं.
आमचं बी नाही, एक रुपया पण नाही आला आजपर्यंत, नाही आला.
हा, पोर तुम्ही कधी आले दिवाळीला घरी?
आत्ता आलं, दोन चार दिवस झाले.
दोन चार दिवसापूर्वी. किती दिवस सुट्टी आता?
आता आठ दहा दिवस आहे.
आठ दहा दिवस आहे आता सुट्टी.
पोरं सुट्टीला खरी आली, पण आता घ्यायला काय नाही. बरं, पैसे आले का तुम्हाला?
नाही नाही, रुपये नाही, रुपये नाही आला अजून.
हं? तुम्ही इकडेच गावचे का?
शासनाच्या आशावर बसलेलो सर्व शेतकरी किंवा दिवाळीच्या आधी मदत होईल ह्या आशेने आहेत.
हां. हम्म.
पण दिवाळी ही काय म्हणतात ना, इथून मागं जीव अं, काय म्हणतात दिवाळीचा अं, शिदा होता देव, आनंदाचा शिदा. तर असं वाटतंय की शासना मार्फत मला मला असं विनंती करावं वाटते तुमच्या मार्फत की दुःखाचा शिदा भेटला काय काय नो आयर चिंचोली ह्या गावाला.
आहेर चिंचोली नाही का?
हां, तसंच नाही ते काय तिकडे सात किलोमीटर.
हां, तिथं पेंडगाव पासून इकडे पुढे आहेर चिंचोली सात किलोमीटर आत तुम्ही आलात. हां. बघा काय परिस्थिती बघा इथं. हे गेलंय पीक त्याचं जाऊ दे, ते माहिती आता हाताला नाही लागणार तर पैसे नाही येणार इथपर्यंत ठीक आहे, पण बस पुराचं पाणी जर कागदावर हलत असेल सरकारमध्ये तर आता काय परिस्थिती बघा. आणि जर दोन आणि चार आणि पाच आणि दहा हजार रुपये देऊन जर यातही तुम्ही भ्रष्टाचार करणार असाल तर मग जो मी पहिले प्रश्न विचारला होता की बत्तीस हजार कोटींचा आकडा सरकारने सांगितला आहे, हे पैसे नक्की कोणाच्या खिशात चाललेत? यांच्या तर कोणाच्या चाललेले दिसत नाहीत ते म्हणतात. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन सिद्धेश सोबत मी ओमकार वाबळे, आज बीडमधून, बीडमध्ये आपण बीडमधून.